नमस्कार मित्रांनो, बघा शेतकऱ्याचे हाल. अं, पंचवीस एकरामध्ये जवळपास फक्त नव्वद क्विंटल सोयाबीन झाली. त्यातली अशी आता बारीक खाली चाळून पडू राहिली, आपण बघू शकता. आणि त्यातला जर खर्च कधी लावला पूर्ण तर त्याला काहीच राहत नाही, कारण फाशी घेतल्याशिवाय पर्याय नाही. आता पहिले ट्रॅक्टर खाली गेलं आहे, त्याच्यात एवढा मातीचा ढेर निघाला आहे आणि भाव आहे फक्त सदोतीसशे रुपये, कारण शेतकऱ्यांना जगाव की मराव. आणि एक लाख रुपये नुसतं सोंगायला खर्च येईल आहे, चाळीस हजाराचं खत आहे, तीस हजार रुपये औषध फवारणीचा खर्च आला आणि सोयाबीन बरोबर आली फक्त नव्वद क्विंटल. हो ना, मग यूट्यूबला टाकायचं नाही, कारण शेतकऱ्यांना मराव की काय, यात खर्चसुद्धा बसलो आहे ना, आणि तरीसुद्धा तरी ई एम I येईना.
बरोबर, येऊ दे. येऊ दे.
काय म्हणलं राजू? एक मिनिट. हे बघा, आता असं मात्र वापस येऊ राहिले, त्यातलं अर्धीच सोयाबीन वापस चालली म्हणा. हां, हे बघा, हे माणसं आहे, यानं दिवसभर बेजार होऊन भरलंय, कारण आता यायची मजूर चार ते पाच हजार रुपये भरायची होणार आहे.
उन्हात बांधा डोकं दुखायला लागलं आमचं, इतकं ऊन आहे.
बोल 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 ना आता.
पाच हजार रुपये तुम्ही देऊन टाका मला.
कसे भरले भाऊ सोयाबीन किती एकरातली तू सांग आता, तुम्ही होते भरायला. बोल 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 आता.
पाच हजार रुपये देऊन टाका मला. मग.